हॅलो नमस्कार, Rewati रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मेथी आणि बटाटेचा आहे ना झणझणीत असा आहे ना ठेचा बनवलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा. तर पाहू शकता इथे मेथीची भाजी घेतलेली आहे आणि फक्त आहे ना मेथीचे पान पान घेतलेलं आहे. जे कोवळी देठ असतात ना ते नाही घ्यायचे, फक्त पानं पानं घ्यायची. आणि ते ना 4 ते 5 बटाटे घेतलेत, अर्ध कच्चे ना शिजवून घेतलेले आहेत. आणि आपण आहे ना बटाटा अगोदर आहे ना कुस्करून घेऊयात. पाहू शकता मी हाताने हे करते म्हणजे अर्धवट असा कच्चा आहे, तुम्हाला समजू शकतो. ह्या पद्धतीने ना आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. छान मॅश करून झाला आहे. आता इथे ना ठेचा बनवायचा आहे. तर इथे ना 5 ते 6 आहेत ना हिरव्या मिरच्या घेतल्या, तिखटवाली हिरवी मिरची आहे, भरपूर असा लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आणि ह्याचं आहे ना जाडसर असं वाटण करायचं, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अगोदर आहे ना लसूण टाकूयात, मग मिरची टाकूयात. जी जाड वस्तू असते ना ते अगोदर खाली टाकायची, म्हणजे छान अशी पटकन बारीक होते. पाण्याचा वापर न करता जाडसर असं हे वाटून घेणार आहे, पाहू शकता. आता इथे कढई ठेवलेली आहे. कढई ठेवली, कढईमध्ये ना 1 ते 1.5 पळी ना तेल टाकूयात. तेल चांगलं गरम असं झालं ना की मोहरी टाकायची आणि मोहरी छान अशी तडतडू द्यायची. मग जिरं टाकायचं, जिरं पण छान असं फुललं की त्याच्यामध्ये एक कांदा आहे ना बारीक चिरून असा घेतलेला आहे, एक कांदा टाकूयात. आणि कांदा छान असा आपल्याला आहे ना भाजून घ्यायचा आहे. जिरं मोहरीची आहे ना फोडणी छान अशी द्यायची, मग खमंग अशी आपली आहे ना जो आपण ठेचा बनवणार आहे ना तो होतो. कांदा छान असा पाहू शकता इथे भाजत आलेला आहे. अजून 2 मिनिट आपण कांदा भाजून घेऊयात. हे बघा कांदा छान असा भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण मिरची, कोथिंबीर आणि लसणाचा जो ठेचा बनवून घेतला आहे तो टाकूयात आणि तेही छान असं आपण भाजून घेऊयात. थोडंसं तेल टाकते, छान असं पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघू शकता मस्त असं हे आपलं आहे ना भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कुस्करून घेतलेला आहे ना बटाटा टाकूयात. आणि भाजी चिरून घेतलेली आहे. अगदी बारीक भाजी चिरायची नाही, अशी मोठी मोठी फक्त चिरून घ्यायची. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. व्यवस्थित असं एकजीव करून घेऊयात.
मस्त असा आपला बटाटा आणि मेथीचा ठेचा बनवलेला आहे. भाकरीसोबत आहे ना खूप सुंदर लागतो आणि एका भाकरीपेक्षा तुम्ही दोन भाकरी खाल, इतका सुंदर असा आपला ठेचा आहे ना तयार झालेला आहे. इथे आपण झाकण ठेवूयात आणि एक 5 मिनिटाची आहे ना वाफ काढून घेऊयात. हे बघा, 5 मिनिटे झालेली आहेत. आता आपण पुन्हा व्यवस्थित असं आहे ना परतून घेऊयात. बघू शकता, छान असं परतून घेतलं आहे आणि पुन्हा मी एक 5 मिनिटाची आहे ना वाफ काढून घेणार आहे. म्हणजे भाजी आणि जो आपला अर्धवटच शिजलेला बटाटा होतो ना तोही छान असा शिजला जाईल. मस्त असा आपला बटाटा आणि भाजी छान अशी शिजलेली आहे. व्यवस्थित असं परतून घेऊयात. तर आपला ठेचा झालेला आहे. झाकण ठेवूयात आणि साईडला ठेवून देऊयात. आता इथे ना मी ज्वारीची भाकरी बनवणार आहे. ज्वारीचं पीठ आहे ना चाळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आहे ना पीठ छान असं आपल्याला आहे ना मळून घ्यायचं आहे. मस्त अशी गरम गरम भाकरी आणि बटाटा मेथीचा ठेचा खूप सुंदर लागतो. एकदा खाल ना तर चव आहे ना जिभेवर तशीच रेंगाळत राहील, इतका सुंदर असा. आणि तुम्हाला भाकरीचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनेलवर अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. मस्त असं थोडंसं पाणी घेऊन आहे ना छान असं पीठ मळून घ्यायचं. पीठ जेवढं छान असं मळाल तेवढी भाकरी तुमची मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली होते. आता जेवढं तुम्हाला जेवढी मोठी भाकरी करायची तेवढं आहे ना पिठाचा उंडा घ्यायचा, सुकं पीठ घ्यायचं आणि छान अशी भाकरी आहे ना आपण थापून घ्यायची आहे. बघू शकता, अगोदर एका हाताने थापायची आणि नंतर दोन हाताने ना तुम्हाला जशी आवडेल दोन हाताने किंवा एका हाताने तशी भाकरी ना थापून घ्यायची. दोन हाताने भाकरी थापली ना मग एकसारखी सगळीकडे छान अशी होते. मस्त अशी भाकरी आपली एकदम पातळ अशी ना थापून घेतलेली आहे. तवाही इकडे आपला गरम झालेला आहे. आता भाकरी टाकूयात. त्याच्यावरती पाणी लावून घ्यायचं आणि वरचं पाणी सुकलं की आपण भाकरी पलटी करून घ्यायची. छान असं अलटी पलटी करून आहे ना भाकरी आपली छान खरपूस अशी आहे ना भाजून घ्यायची. बघू शकता, मस्त अशी पांढरी शुभ्र ज्वारीची भाकरी, बटाटा मेथीचा ठेचा तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने तुम्हीही मेथी आणि बटाट्याचा ठेचा करून बघा, मस्त होतो. मस्त अशी टम्म फुगलेली भाकरी. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.